नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण सोयाबीन पेरणी करताना जे प्लॅकर नावाचं तणनाशक आपल्या शेतामध्ये फवारणी केलेलं होतं, सोयाबीन पेरणी केल्या केल्या 48 तासाच्या आत त्याचे रिझल्ट आपण आपल्या प्लॉटमध्ये दाखवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता, योग्य प्रमाणात तणनाशकाचा वापर झाल्यामुळं पिकावर कुठल्याही प्रकारचा इफेक्ट नाही आणि तण कसल्याच प्रकारचं तण जमिनीमध्ये आपल्या उगवलेलं दिसत नाही. 100% तणनाशकाचा आपल्याला रिझल्ट चांगला मिळाला आहे, जे की प्लॅकर नावाचं तणनाशक, ज्यामधला टेक्निकल घटक डायक्लोसुलम 84% WG हा आपण वापरलेला आहे. पूर्णच्या पूर्ण काकऱ्या दिसत प्लॉटमध्ये, तणनाशकाचा कुठल्याही प्रकारचा पिकावर इफेक्ट झालेला नाही. फक्त प्रति एकरी पाणी, आपल्याला पाणी जे प्रति एकर वापरायचे ते 150 ते 200 लिटर पाणी वापरणं आवश्यक आहे. या प्लॉटमध्ये आपण 150 लिटर पाणी प्रति एकर याप्रमाणे घेतलं होतं. रिझल्ट आपल्याला सुंदर मिळाले, पिकावर कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आणि जे काही इचका कॅना वगैरे थोडाफार उगवतोय ते सुद्धा परफेक्ट आपला मारला जातोय, उगवण होत होतच तो मारला जातोय. आपल्याला कोळपणी वगैरे करण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण हे कोळपणी आपण करून घेणार आहोत जेणेकरून पीक पोपावं, जमिनीमध्ये आट यावं, आट आल्यानंतर पीक उपसत असतं. या पद्धतीनं त्याचं नियोजन आहे. तर पुढील वर्षी तुम्ही प्लॅकर हे तणनाशक नक्की वापरू शकता. रिझल्ट त्याचे सर्वात सुंदर आहेत. प्रति एकरी 150 लिटर पाणी प्रमाण 12.4 ग्रामची पुडी एक एकरसाठी. तर योग्य प्रमाणात तणनाशकाचा वापर करून तुम्ही चांगले रिझल्ट घेऊ शकता. कुठल्याही पिकामध्ये तणनाशक वापरताना आपल्याला पाण्याचं प्रमाण प्रति एकर 100 ते 150 लिटर याप्रमाणे वापरायचं आहे आणि औषधाचं प्रमाण प्रति एकर याप्रमाणे जे सुचवलेलं आहे त्याचप्रमाणे घ्यायचं आहे. रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतील. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूवर शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.